नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील घरोघरी मातीच्या चुली ही मालिका सध्या अतिशय उत्कंठवर्धक वळणावर आलेली पाहायला मिळत आहे. मात्र असे असताना जान्हवीची भूमिका साकारत असणारी अभिनेत्री रेश्मा शिंदे यांनी या मालिकेतून ब्रेक घेतला आहे. रेश्माने मालिकेतून ब्रेक घेत ती तिच्या सासरी म्हणजेच कर्नाटकाला गेली आहे. रेश्माने काहीच महिन्यापूर्वी साऊथ इंडियन असणाऱ्या पवनसोबत लग्नगाठ बांधली होती. ती आता तिच्या कुटुंबासोबत वेळ घालवताना दिसत आहे. याचे काही फोटो सोशल मीडियावर शेअर केले आहेत. नुकतंच रेश्मा ही श्रीकृष्ण मठ उडुपी या ठिकाणी संपूर्ण कुटुंबासह देवदर्शनासाठी गेली होती. या फोटोमध्ये रेश्मा तिच्या पती व त्यांची संपूर्ण फॅमिली दिसत आहे. हे फोटो शेअर करत रेश्माने कॅप्शनमध्ये लिहिलं आहे की, कुठेतरी जाण्यासारखे असणे म्हणजेच घर आहे. प्रेम करण्यासाठी कोणीतरी असणे म्हणजेच कुटुंब आहे आणि दोन्ही असणे म्हणजेच एक आशीर्वाद आहे. रेश्माच्या या फोटोवरचे चाहते लाईक्स आणि कमेंटचा वर्षाव करत आहेत. तर मित्रांनो, रेश्मा शिंदे ही अभिनेत्री तुम्हाला आवडते का? लाईक कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.